चित्रपटसृष्टीचं जग जितकं चकचकीत आणि रंगीबेरंगी दिसतं, तितकंच त्याच्या मागे असतं एक कटू सत्य. दोन सुंदर यशस्वी अभिनेत्री एकमेकींच्या मैत्रीण होऊ शकत नाहीत असं म्हणतात आणि हेच सत्य घेऊन आलंय shabana azmi आणि Smita patil यांच्या नात्याचं एक खरं खुरं चित्र. shabana azmi यांनी नुकत्याच दिलेल्या फिल्मफेअरच्या मुलाखतीत Smita patil यांच्यासोबतच्या स्पर्धेच्या, तणावाच्या आणि पाश्चात्यापाच्या गोष्टी उघड केल्या. चला जाणून घेऊया या दोन दिग्गज अभिनेत्रींच्या नात्याची ही रंजक कहाणी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. Shabana आणि स्मिता दोघीही 70-80च्या दशकात समांतर चित्रपटसृष्टीच्या राणी. श्याम बेनेगल यांच्या चित्रपटांमध्ये त्यांनी साकारलेल्या भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात कोरलेल्या आहेत. पण या दोघींच्या मैत्रीची गाडी कधीच रुळावर आली नाही. Shabana यांनी सांगितलं, जावेद अख्तर आणि राज बब्बर यांनी आम्हाला मैत्रीचा सल्ला दिला. त्यांना वाटायचं आम्ही दोघींनी कटुता विसरून एकमेकींच्या जवळ यावं, पण स्पर्धेची आग इतकी तीव्र होती की हे स्वप्न कधीच पूर्ण झालं नाही. माध्यमांनीही या दोघींमधलं अंतर कमी होऊ दिलं नाही. पण Shabana स्पष्टपणे म्हणाल्या, याला माध्यम नव्हे तर आम्हीच जबाबदार होतो. Smita patil यांच्याकडून Shabana यांनी भूमिका हिसकावल्या असा आरोप काही काळ गाजला, पण Shabana यांनी हे दावे ठामपणे फेटाळले. असं काहीच नव्हतं. श्याम बेनेगल यांना माहीत होतं की कोणत्या भूमिकेसाठी कोण योग्य आहे, असं त्या म्हणाल्या. पण मंथन चित्रपटाची गोष्ट मात्र वेगळी. सुरुवातीला Shabana यांना ही भूमिका मिळणार होती, पण वेळेअभावी ती स्मिता यांच्या पदरात पडली. यामुळे Shabana यांच्यावर निर्माते नाराज झाले आणि त्यांनी Shabana यांना चित्रपटातून काढूनच टाकलं. महेश भट यांच्या अर्थ चित्रपटात Shabana आणि स्मिता यांनी एकत्र काम केलं, पण पडद्यावरची ही जोडी पडद्यामागे मात्र तणावातच होती. स्मिता यांना नोकराणीची भूमिका मिळाली होती. Shabana यांनी सांगितलं, विजय तेंडुलकर यांनी स्मिता यांना समजावलं की ही पूजाची कहाणी आहे, पण स्मिता यांना जास्तच फुटेज हवं होतं. चित्रीकरणादरम्यानही मतभेद झाले. एका दृश्यात Shabana यांना अश्लील संवाद बोलायचे होते, ज्याला स्मिता यांनी विरोध केला, पण Shabana यांनी ते दृश्य तसंच चित्रित केलं आणि यामुळे दोघींमधला तणाव आणखी वाढला. Smita patil यांचं 1986 मध्ये अकाली निधन झालं. Shabana यांच्या मनात एक पोकळी निर्माण झाली. त्यानंतर Shabana यांनी स्मिता यांच्या पालकांसोबत जवळीक साधली. स्मिताचे पालक माझ्यासोबत खूप चांगले वागायचे आणि माझे पालक स्मितासोबत. तिच्या निधनानंतर मी त्यांच्या पालकांसाठी एक प्रकारे स्मिता बनले, असं Shabana म्हणाल्या. पण त्याच वेळी त्यांनी स्मिताबद्दल कधी कधी वापरलेल्या अपशब्दांबद्दल खेद व्यक्त केला. मला खरंच पश्चाताप आहे, जर मी असं काही बोलले नसते तर, असं त्या भावूक होऊन म्हणाल्या. Shabana आणि स्मिता यांचं नातं हे स्पर्धेचं, तणावाचं आणि काहीसं अधुरं राहिलेलं प्रकरण आहे. दोघीही आपापल्या जागी दिग्गज होत्या, पण मैत्रीचे बंध त्यांना कधीच जोडू शकले नाही.
Shabana यांच्या या मुलाखतीने त्यांच्या नात्याच्या अनेक पैलूंना उजागर केलं आणि त्याचबरोबर एक गोष्ट पुन्हा सिद्ध झाली, चित्रपटसृष्टीत मैत्री टिकवणं किती अवघड आहे. तुम्हाला काय वाटतं, Shabana आणि स्मिता यांच्यात मैत्री होऊ शकली असती का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.